अभिनेत्री छाया कदम यांना कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये स्टँडिंग ओव्हिएशन मिळाल्याचं पाहून मराठी चित्रपटसृष्टीत आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. पण छाया कदम या पहिल्यांदा कॅमेऱ्यासमोर कधी उभ्या राहिल्या, त्यांचा हाच प्रवास जाणून घेऊयात.
त्यांनी मला सांगितलं होतं की दूरदर्शनला एका शॉर्ट फिल्मसाठी कलाकार शोधतायत. तर मी म्हटलं ओके. शरण बिराजदार त्या डिरेक्टरचं नाव होतं, त्यांना जाऊन भेट. आणि मी म्हटलं ओके. आणि ते असतं ना की अरे आपण जाऊन भेटलं की आपल्याला कदाचित काम मिळेल. मी जाऊन त्यांना भेटले आणि त्यांचं असं झालं की त्यांनी गप्पा मारल्या आणि मग सांगितलं अरे आमचं ना कास्टिंग झालंय, पण मग एक असिस्टंट <laughs> हवी आहे, सो तू एडी म्हणून काम करशील का? आणि मला असं झालं ना, च्यायला मी इथे <laughs> अभिनयासाठी आले आणि असिस्टंट विचारतायत. पण ना मला ज्यांनी पाठवलं होतं ना तिथे, त्यांनी मला सांगितलं की छाया जॉईन तर हो, कुठून काय काय काम मिळेल नाही सांगताय, तू जॉईन हो ना, ओळखी होतील, ओळखी वाढतील. मी म्हटलं, मग मी पण विचार केला ठीक आहे, काहीच न करण्यापेक्षा काहीतरी करूया, म्हणून मी जॉईन झाले. पण मला वाटतं ना फर्स्ट एडी म्हणजे तुम्हाला तसं काही कुणाला काही शिकवायचंही नसतं आणि शिकायचंही नसतं. तिथे फक्त हे उचलून तिथे ठेव, ते उचलून तिथे ठेव, मग तिचे कपडे आण, हे एवढंच होतं आणि मी तेच करत होते. आणि मी गेले ते ना बारामतीला शूटिंग होतं त्या शॉर्ट फिल्मचं, फाट्याचं पाणी ह्या नावाची शॉर्ट फिल्म होती आणि मी ते असिस्ट केलं. पण होतं ना, जे तुमच्या वाट्याला आहे ना ते कुणीच नाही हिरावून घेऊ शकत. ते शूट चालू होतं आणि बरोबर ज्या रोलसाठी मी भेटायला गेले होते सरांना, आता मी त्या नाव नाही घेत त्या कलाकारांचं, आणि बरोबर आहे ना त्या ॲक्ट्रेसचे सीन सुरू होणार होते. आदल्या दिवशी त्यांना फोन आला की त्या येत नाही आहेत, त्यांचं काहीतरी कुणाचं फॅमिलीत लग्न होतं काय होतं, त्यामुळे त्या नाही येत आहे. मग सगळ्यांचा नाईलाज झाला, आता करायचं काय. <laughs> मग आयत्या वेळी मला कॅमेरासमोर उभं केलं होतं आणि मी <laughs> फर्स्ट टाइम कॅमेरा असा फेस केला होता. फाट्याचं पाणी, माझ्याबरोबर अरुण नलावडे होते, अरुण नलावडेंच्या बायकोचा रोल मी केला.
जिद्द, मेहनत आणि उत्तम अभिनय या सगळ्या गोष्टींमुळे छाया कदम यांनी कान्सपर्यंतचा प्रवास गाठला आहे. तब्बल 3 दशकांनंतर एका भारतीय चित्रपटाला कान्स महोत्सवात नामांकन मिळालं आहे. All we imagine as light या भारतीय चित्रपटाला कान्समध्ये नामांकन मिळालंय. तर या चित्रपटात कनी कुसरुती, छाया कदम, दिव्या प्रभा यांच्या प्रमुख भूमिका आहेत. प्रत्येक मराठी कलाकार आणि प्रेक्षकांसाठी ही अभिमानास्पद गोष्ट आहे. तुम्हाला छाया कदम यांचा प्रवास कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.